नमस्कार बालमित्र हो, आज आपण स्वच्छता जिथे आरोग्य नांदे तिथे यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. आरोग्यम धनसंपदा म्हणजे आरोग्य हेच प्रत्येकाचे धनसंपत्ती आहे. आरोग्य चांगले तर माणसे तजेलदार, आनंदी व सुखी सुद्धा. आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे लोकांना स्वतःकडे लक्ष देण्यास वेळ मिळत नाही असे आपण बऱ्याच जणांकडून ऐकतो. पण जर स्वतःकडे लक्ष दिले नाही तर लोक निरोगी राहणार नाहीत. निरोगी वातावरणासाठी आधी आपण स्वतःच पुढाकार घेऊन आपल्या स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे, ती म्हणजे स्वच्छतेची. आपण बघतो आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये अनेक संस्था स्वच्छता या विषयाशी संबंधित कार्य करत आहेत. स्वच्छता ठेवणे ही प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. आपले सर्वांचे कर्तव्य आहे. लहान मुले कुरकुरे, चॉकलेट, गोळ्या इत्यादी खाद्यपदार्थ खाऊन त्याचे कागद रस्त्यावर टाकतात. जर त्या लहान मुलांना त्यांच्या बालपणापासून स्वच्छतेचे धडे दिले व म्हणजेच त्यांची पिढी ही निरोगी राहील. आरोग्य चांगले राहण्यासाठी व्यायामही तितकाच महत्त्वाचा आहे. आपण बघतो की जेथे कचरा हा अनेक दिवसांपासून साठवलेला असतो तेथे रोगराई पसरतेच. अनेक जीवघेणे आजार जसे की डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप लोकांना होतात. गावाकडे, शहराकडे ग्रामपंचायतच्या व नगरपालिकेच्या कचऱ्याची गाडी म्हणजेच घंटागाडी ही फिरत असते. त्या गाडीमध्ये ओला कचरा व सुका कचरा याचे वेगवेगळे भाग आहेत. घरामध्ये जो ओला कचरा व सुका कचरा असतो त्याचे आरोग्य विभाजन केल्यास त्याचा कोणालाही त्रास होणार नाही. जसे आपण आपले घर स्वच्छ ठेवतो तसेच ST stand, railway station हेही स्वच्छ ठेवले पाहिजे. आपण सर्वांनी वेगवेगळ्या स्वच्छता व आरोग्यविषयक कार्यशाळांमध्ये, मोहिमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला पाहिजे. परिसराची स्वच्छता महत्त्वाची आहे. आपण दवाखान्यामध्ये जाऊन डॉक्टरांकडून वैयक्तिक स्वच्छतेबद्दल अधिक माहिती मिळवू शकतो. Cleanness is next to goodness हा प्रसिद्ध इंग्रजी सुविचार स्वच्छतेबद्दल जागृती करून देतो. आपण जेवढे देवाबद्दल मनोभावे करतो तसेच स्वच्छता याबद्दलही आपण तितकेच मनाने केले पाहिजे. आपण स्वच्छ असू तर आपले आरोग्य चांगले राहणार. योग्य आचाराचाही यामध्ये समावेश आहे.
पावसाळ्याच्या दिवसांमध्ये टपरीवरचे अन्न खाणे टाळावे. पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करावे. पिण्याचे पाणी जास्त दिवस साठवून न ठेवता जेवढे पाणी हवे आहे तेवढेच वापरावे. दर 2 दिवसांनी पाण्याचे कॅन, पिंप, हंडा, कळशी स्वच्छ धुवून ठेवले पाहिजे. स्वच्छता ही माणसासाठी आवश्यक आहे. आपण स्वतः जागरूक होऊन दुसऱ्यांनाही स्वच्छता व स्वच्छतेमुळे आपले आरोग्य कसे राहते याबद्दल जागरूक केले पाहिजे. कचरा कचरापेटीत टाकावा व दुसरे लोक तसे करताना दिसले नाही तर आपण त्यांना नम्रपणे सांगितले पाहिजे. नाही ऐकले तर स्वतः उचलून कचरा कचरापेटीत टाकला पाहिजे. आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची स्वच्छताविषयी एक गोष्ट आहे. ते एकदा रेल्वेने प्रवास करीत होते व तिथल्या काही लोकांनी फळे खाऊन त्याची साले तिथेच टाकून दिलेली होती. हे महात्मा गांधीजींनी बघितल्यावर त्या लोकांना काहीही न बोलता स्वतः कचरा उचलून त्यांनी कचरापेटीत टाकून दिला. आपण अशा थोर व्यक्तिमत्वाचा आदर्श घेतला पाहिजे व त्यांच्याकडून शिकले पाहिजे. जेथे स्वच्छता असेल तेथे आरोग्य असेल. आपण झाडे लावली पाहिजेत व ती जगवली पाहिजेत. ते आपणास ताजी हवा, प्राणवायू देतात. त्यांचे संवर्धन केले पाहिजे. आपण अनेक ठिकाणी वाचतो की माझं गाव स्वच्छ गाव, हरित गाव स्वच्छ गाव. हे वाचून तरी आपण आचरण केले पाहिजे. प्रत्येक चांगल्या कामाची सुरुवात ही स्वतःपासून करावी. म्हणूनच स्वच्छता हे काम आपण हाती घेऊन स्वतःपासून सुरुवात करून हळूहळू आपल्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना, शाळेतील शिक्षकांना सोबत घेऊन केले तर नक्कीच आपण सर्वजण रोगराईपासून दूर होऊ व निरोगी राहू. म्हणूनच स्वच्छता जेथे आरोग्य नांदे तेथे. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.